दीप प्रज्वलित करून हे सूत्र हस्तांतरण झालेलं आहे. पण याचा आणि बाहेर घडलेल्या कुठल्याही घटनेचा काही एक संबंध नाही आहे. हा योगायोगच समजा, पण हे आलंय मात्र गुवाहाटी सुरत मार्गे अंबाजोगाई. खास आसामी पद्धतीचं उपरणं हे आमच्या स्वागत समितीच्या सदस्यांसाठी दगडूदादाच्या कल्पनेतलं आलंय. एक छान असं उपरणं त्यांच्या खांद्यावर टाकू आणि त्यांचं कौतुक करू, त्यांचं अभिनंदन करू की तुम्ही हे सगळं छान आयोजित केलंय, वेळेत सुरुवात केली आहे, सत्र वेळेत सुरुवात होत आहे आणि याचं श्रेय या सगळ्या मंडळींना जातं. यांच्यासोबतच यांच्या टीमचे सहकारी आणखीन काही आहेत, वेगवेगळ्या सत्रांमध्ये त्यांचा उल्लेख होईल, त्यांचाही सन्मान होईल. या प्रत्येकाची आपली टीम आहे आणि या सगळ्यांच्या सोबत या संमेलनाची आपण सुरुवात करत आहोत. यातले काही सदस्य कदाचित अजूनही त्यांच्याच कामामध्ये ते असतील, पण तरी पुन्हा एकदा मला असं वाटतं की सगळ्या सदस्यांचा आपण सत्कार केलेला आहे. समिती ज्यांनी हे सगळं तोलून धरलेलं आहे, ज्यांच्या धडपडीतून हे संमेलन साकारतं आहे, गेली 6 महिने दगडूदादा लोमटे यांचं स्वागत स्वागताध्यक्ष करत आहेत. यानंतर सर्व सन्माननीय पाहुण्यांना विनंती की आपण स्थानापन्न व्हायचं. संमेलनाचे उद्घाटक डॉक्टर शिरीष खेडगीकर सर यांचा स्वागत. व्यासपीठावर उपस्थित मसापाचे अध्यक्ष स्वागत करण्याची विनंती मी स्वागताध्यक्ष सुदर्शनजी रापत आहोत. आपण टाळ्या वाजून त्यांचं हे स्वागत करूया. त्यासोबतच या उद्घाटन सत्राचे, या संमेलनाचे
साहित्य संमेलनाचे अध्यक्ष माझे मित्र अंबाजोगाई तालुक्यातील आडस येथील भूमिपुत्र आणि अल्पावधीमध्ये साहित्य विश्वामध्ये महाराष्ट्राच्या साहित्य विश्वामध्ये स्वतःची ओळख निर्माण करणारे प्रतिष्ठित साहित्यिक बालाजी सुतार सर,
झालं का? आता मध्येच उठ नका, आता मध्येच उठ नका म्हणून
या संमेलनाच्या उद्घाटन प्रसंगी प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित राहिलेले अंबाजोगाईचे भूमिपुत्र, आपल्या सर्वांचे स्नेही डॉक्टर शिरीष खेडगीकर, मसापचे अध्यक्ष दगडूदादा लोमटे, सचिव गोरखजी शेंद्रे, मसापाचे मार्गदर्शक अमरजी हबीब, संयोजन समितीचे माझे सर्व सदस्य आणि या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित राहिलेले आपण सर्वजण, 11वा अंबाजोगाई साहित्य संमेलन अधिक यशस्वी करण्यासाठी आणि अधिक लोकाभिमुख प्रेम संमेलन होण्यासाठी ज्यांनी प्रसिद्धीच्या माध्यमातून सहकार्य केलं ते माझे सर्व पत्रकार मित्र, यांचं मी या ठिकाणी सर्वप्रथम स्वागत करतो. मित्रांनो, आपल्याला माहीत आहे की मराठवाडा साहित्य परिषदेच्या अंबाजोगाई शाखेच्या वतीनं 1998 पासून सलग अंबाजोगाई साहित्य संमेलन भरवण्यात येतं. सुरुवातीच्या काही वर्षामध्ये हे संमेलन अंतरांतराने भरवत गेलं आणि एक निश्चित स्वरूप हे संमेलन भरवण्यामागची भूमिका काही वर्षापूर्वी निश्चित केली आणि प्रति 2 वर्षानंतर अंबाजोगाईचं साहित्य संमेलन भरवण्याचा संकल्प मसापा शाखेच्या वतीनं करण्यात आला.
मी चुकीच्या जागी बसलो का? काय म्हणायचं बघा. मग मी त्यांना तेच म्हणलं.
आपल्याला हेही माहीत आहे की अंबाजोगाईचं साहित्य संमेलन हे राज्याश्रयावर न चालता लोकाश्रयावर चालणारं संमेलन आहे. महाराष्ट्रातील घेण्यात येणाऱ्या साहित्य संमेलनामध्ये अंबाजोगाई साहित्य संमेलनानं ही आपली नवी ओळख निर्माण केलेली आहे. कोणाही व्यक्तीकडून 200 रुपये सभासद शुल्काच्या व्यतिरिक्त जादा फीस हे संमेलनाची स्वागत समिती स्वीकारत नाही. 200-200 रुपये फीस भरून घेऊन सभासद गोळा करते आणि त्या सभासदाच्या वर्गणीच्या माध्यमातून जेवढा पैसा गोळा होतो तेवढ्याच पैशाचा खर्च या संमेलनाच्या यशस्वीसाठी, संमेलनाच्या निमित्तानं राबवण्यात येणाऱ्या विविध उपक्रमासाठी करण्यात येतो. 6-7 महिन्यापूर्वी मसाप शाखेच्या वतीने जेव्हा मला स्वागताध्यक्ष होण्याचा प्रस्ताव माझ्यासमोर आला त्यावेळी ही जबाबदारी मला पेलवेल का नाही या विवंचनेत मी होतो. 1-2 दिवसानंतर मी स्वागत समितीच्या स्वागताध्यक्ष पदाची जबाबदारी स्वीकारली आणि गेली 6-7 महिन्यापासून आम्ही हे संमेलन यशस्वी करण्यासाठी प्रयत्न सुरू केले.
संमेलन घेण्यापूर्वी शहरामध्ये साहित्यिक वातावरण निर्मिती व्हावी यासाठी कथालेखन कार्यशाळेचं आयोजन केलं, गझल लेखन कार्यशाळेचं आयोजन केलं. शहरातील शिक्षकांना स्वतंत्र व्यासपीठ मिळावं म्हणून शिक्षक कवी संमेलनाचं आयोजन केलं. शालेय विद्यार्थ्यांसाठी हस्तलेखन स्पर्धेचं आयोजन केलं. त्याचबरोबर शहरातील नवोदित साहित्यिकांना लेखनाची प्रेरणा मिळावी म्हणून व्यक्तिचित्रण लेखन स्पर्धेचंही आयोजन केलं. या सर्व उपक्रमाला अंबाजोगाई शहरातील साहित्यिकांनी भरभरून प्रतिसाद दिला. या संमेलनाच्या कार्यक्रमाची रूपरेषा ठरवण्यासाठी आणि हे संमेलन अधिक दर्जेदार आणि अधिक लोकाभिमुख व्हावं यासाठी सातत्यानं प्रयत्न करण्यात गेले. हे संमेलन दशकपूर्तीनंतरचं संमेलन आहे, म्हणून मागील 10 वर्षापासून घेण्यात येत असलेल्या संमेलनाव्यतिरिक्त काही नवे उपक्रम या संमेलनाच्या निमित्तानं शहरामध्ये सुरू करता येतील का याचा गांभीर्यानं विचार केला. संयोजन समितीनं आणि मसापाच्या शाखेनं या संपूर्ण प्रस्तावाला मोठ्या मनानं अनुमती देऊन एका आगळ्या वेगळ्या विषयावरचे परिसंवाद घेण्याची परवानगी त्यांनी दिली. याबद्दल मसापा शाखेच्या वतीनं मी या ठिकाणी त्यांचे आभार मानणार आहे. मित्रांनो, संमेलनाच्या कार्यक्रमाची रूपरेषा आजपर्यंत विविध वर्तमानपत्रातून आणि विविध बैठकांच्या माध्यमातून शहरातील सर्व साहित्यिकांपर्यंत पोहोचलेली आहे. संमेलनाचे सत्र, संमेलनामध्ये सत्रांना वक्त्यांना बोलण्यात देणारा आलेला वेळ या सर्वांचं जबाबदारी निश्चित करण्यात आलेली आहे. या स्वागत संमेलनाचं स्वागताध्यक्ष म्हणून माझ्याकडे प्रास्ताविकाची जबाबदारी होती आणि 10 मिनिटाचा अवधी मला संयोजकांनी या ठिकाणी दिला होता. मला वाटतं 2 दिवस चालणारं हे संमेलन जागरदिंडीच्या माध्यमातून अतिशय उत्साहानं सुरू झालं. या संमेलनामधील उपस्थितीही, संमेलन जरी सभागृह जरी भरलेलं नसलं तरी या संमेलनामध्ये उपस्थित असलेल्या प्रत्येकाच्या बौद्धिक क्षमतेचा विचार केला तर या संमेलनामध्ये या सभागृहामध्ये बसलेल्या आसन व्यवस्थेपेक्षा 10 पट अधिक बुद्धिग्रहण क्षमता जास्त असलेले लोक या सभागृहात आहेत याची मला जाणीव आहे. या ठिकाणी स्वागताध्यक्ष म्हणून मी या संमेलनाच्या उद्घाटनासाठी उपस्थित असलेल्या सर्व मान्यवरांचं आणि माझ्या व्यासपीठासमोर बसलेल्या आपल्या सर्व मान्यवरांचं मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो, ऋण व्यक्त करतो. संमेलनाच्या निमित्तानं घेण्यात येणाऱ्या 2 दिवसाच्या विविध उपक्रमामध्ये सुद्धा अशीच संख्या श्रोत्यांची किंवा याहीपेक्षा अधिक पटीनं संख्या श्रोत्यांची लाभेल असा मला विश्वास आहे. या ठिकाणी मी माझे प्रास्ताविक थांबतो. धन्यवाद.
इकडे येऊ दे चल.